Sangli Miraj आणि कुपवाड महापालिका प्रभाग क्रमांक 11 इच्छुक उमेदवार माननीय हनुमंतदादा वाघमारे, जे फक्त निवडणुकीच्या काळात दिसत नाही तर नेहमीच आपल्या लोकांमध्ये राहून त्यांचे प्रश्न ऐकतात, त्यावर तोडगा काढतात. शिक्षण असो, पाणी असो किंवा स्वच्छता, प्रत्येक प्रश्नावर माननीय हनुमंतदादा वाघमारे ठामपणे काम करतात. त्यांचा विश्वास आहे, राजकारण ही सेवा आहे, सत्ता नव्हे. या निवडणुकीत चला आपल्या वॉर्डाच्या विकासासाठी, आपल्या भविष्याच्या सुरक्षेसाठी एक योग्य निर्णय घेऊया. जनतेसाठी, विकासासाठी माननीय हनुमंतदादा वाघमारे यांना मत द्या. तुमचा आवाज, तुमचं मत, उज्ज्वल भविष्यासाठी माननीय हनुमंतदादा वाघमारे यांच्या सोबत द्या. सांगलीच्या 100 फुटी रोडवर एका घराला आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीमध्ये घरातील संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाला. अचानकपणे या ठिकाणी एका बोळात असणाऱ्या पत्र्याच्या घराला आग लागली. या ठिकाणी सुरुवातीला धुराचं प्रचंड लोळ उठले, त्यानंतर काही क्षणात आगीने रौद्र रूप धारण केलं. आसपासच्या नागरिकांनी या ठिकाणी आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. दरम्यान अग्निशमन दलाच्या विभागाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. काही वेळातच या ठिकाणी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आग नेमकी कोणत्या कारणाने लागली हे स्पष्ट होऊ शकलं नाही.